जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. आपण या ठिकाणी बघत आहात की उद्धव ठाकरे यांना घवघवीत यश मिळताना दिसत आहे. पोलनुसार ठाकरे यांना पंचावन्न ते साठ प्लस उमेदवार निव निवडून येताना दिसत आहे. तर ते कोणते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर पहिली विधानसभा आहे वरळी विधानसभा. या ठिकाणी ठाकरे आदित्य ठाकरे वर्सेस मिलिंद देवडा शिंदे गटाचे एकमेकांच्या विरोधात उभे होते आणि मनसेचे संदीप देशपांडे हे सुद्धा उभे होते. तर वरळीत आदित्य ठाकरे हंड्रेड पर्सेंट बाजी मारणार मारताना दिसत आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे वांद्रे पूर्व विधानसभा. या ठिकाणी वरुण सरदेसाई ठाकरे गटाकडून तर झिशान सिद्दीकी दादा गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. तर वरुण सरदेसाई ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे कुर्ला विधानसभा विधानसभा या ठिकाणी प्रवीणा मोरजकर ठाकरे गटाकडून उभे होत्या, तर मंगेश कुडगावकर शिंदे गटाकडून उभे होत्या. तर या ठिकाणी प्रवीणा मोरजकर ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे रामटेक विधानसभा. या ठिकाणी विशाल बर बरबटे ठाकरे गटाकडून ठाकरे ठाकरे गटाकडून उभे होते, तर आशिष जयस्वाल हे शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी विशाल बरबटे ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे दर्यापूर विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी गजानन लवाटे ठाकरे गटाकडून उभे होते, तर अभिजित अडसूळ हे शिंदे गटाकडून उभे होते. या ठिकाणी गजानन लवाटे विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी उन्मेष पाटील ठाकरे गटाकडून उभे होते, तर मंगेश चव्हाण हे भाजपकडून उभे होते. तर या ठिकाणी उन्मेष पाटील हे ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे pachora vidhansabha. या ठिकाणी वैशाली सूर्यवंशी ठाकरे गटाकडून उभे होत्या, तर किशोर पाटील हे शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी वैशाली सूर्यवंशी हे विजयी होताना दिसत आहे. पुढचा विधानसभा आहे बुलढाणा विधानसभा. या ठिकाणी जयश्री शेळके ठाकरे गटाकडून उभे होते, तर शिंदे गटाकडून संजय गायकवाड हे उभे होते. तर या ठिकाणी जयश्री शेळके ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे मेहकर विधानसभा. या ठिकाणी सिद्धार्थ खरात ठाकरे गटाकडून उभे आहेत, तर तर शिंदे गटाकडून संजय रायमुलकर उभे होते. तर या ठिकाणी सिद्धार्थ खरात ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे बाळापूर विधानसभा. या ठिकाणी नितीन देशमुख ठाकरे गटाकडून उभे होते, तर बळीराम सिरस्कार शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी नितीन देशमुख विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे बडनेरा विधानसभा. या ठिकाणी सुनील खराटे ठाकरे गटाकडून उभे होते, तर अपक्ष रवी राणा हे अपक्ष म्हणून उभे होते. तर या ठिकाणी सुनील खराटे ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली विधानसभा. या ठिकाणी रुपाली पाटील ठाकरे गटाकडून उभे होत्या, तर तानाजी मुटकुळे हे भाजपाकडून उभे होते. तर या ठिकाणी रुपाली पाटील हे विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे कळमनुरी विधानसभा. या ठिकाणी संतोष टारफे ठाकरे गटाकडून उभे होते, तर संतोष बागल हे शिंदे गटाकडून उभे होते. तर ही चुरशी फाईटमध्ये संतोष टारफे काही मतांनी निवडून येताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे गंगाखेड विधानसभा. या ठिकाणी विशाल कदम ठाकरे गटाकडून उभे होते, तर शिंदे अपक्ष हे रत्नाकर गोटे उप उभे होते. तर या ठिकाणी विशाल कदम हे निवडून येताना दिसत आहे.
पर पुढचा मतदारसंघ आहे परभणी विधानसभा. या ठिकाणी राहुल पाटील ठाकरे गटाकडून उभे होते, तर शिंदे गटाकडून भारत बरसोते हे उभे होते. तर या ठिकाणी राहुल पाटील विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे परतूर विधानसभा. या ठिकाणी आसाराम बोराडे ठाकरे गटाकडून उभे होते, तर भाजपाकडून बबन लोणीकर उभे होते. तर या ठिकाणी आसाराम बोराडे निवडून येताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे संभाजी नगर. या ठिकाणी बारा मध्य विधानसभा. या ठिकाणी बाळासाहेब थोरात ठाकरे गटाकडून उभे होते, तर प्रदीप जयस्वाल शिंदे गटाकडून निव निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. तर या ठिकाणी बाळासाहेब थोरात हे बाजी मारताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे कन्नड विधानसभा. या ठिकाणी उदयसिंग रा राजपूत ठाकरे गटाकडून उभे होते, तर संजना जाधव हे शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी उदयसिंग राजपूत बाजी मारताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे संभाजीनगर पश्चिम विधानसभा. या ठिकाणी राजू शिंदे ठाकरे गटाकडून उभे होते, तर शिंदे गटाकडून संजय शिरसाट हे उभे होते. तर या ठिकाणी राजू शिंदे काही मतांनी निवडून येणार येताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे नाशिक मध्य. नाशिक मध्य मध्यमध्ये वसंत गीते ठाकरे गटाकडून उभे होते, तर देवयानी फरांदे भाजपाकडून उभे होते. तर या ठिकाणी वसंत गीते हे ठाकरे गटाकडून निवडून येताना दिसत आहे. पुढचा मत मतदारसंघ आहे मालेगाव बाह्य. मालेगाव बाह्यामध्ये टफ फाईट झाली होती. या ठिकाणी advay hire ठाकरे गटाकडून उभे होते, तर dada bhuse शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी advay hire बाजी मारताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे बोईसर विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी विश्वास वाडवी ठाकरे गटाकडून उभे होते, तर विलास तरे शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी विश्वास वाडवी ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे पालघर विधानसभा. या ठिकाणी जितेंद्र दुबडा ठाकरे गटाकडून उभे आहेत, तर राजेंद्र गावित शिंदे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर या ठिकाणी जयेंद्र दुबडा हे विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे भिवंडी ग्रामीण विधानसभा. या ठिकाणी महा महादेव घातल ठाकरे गटाकडून उभे आहेत, तर शांताराम मोरे शिंदे गटाकडून उभे आहेत. तर या ठिकाणी महादेव घातल ठाकरे गटाकडून विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे ठाणे विधानसभा. या ठिकाणी ठाकरे गटाकडून राजन विचारे यांच्या विरोधात भाजपकडून संजय केळकर उभे होते. तर या ठिकाणी राजन विचारे विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे दहिसर विधानसभा. या ठिकाणी विनोद घोसाळकर ठाकरे गटाकडून उभे होते, तर मनीषा चौधरी भाजपा गटाकडून उभी होती. तर या ठिकाणी विनोद घोसाळकर विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे मांगा ठाणे विधानसभा. या ठिकाणी उदेश पाटेकर ठाकरे गटाकडून उभे होते, तर शिंदे गटाकडून प्रकाश सुर्वे हे उभे होते. तर या ठिकाणी उदेश पाटेकर विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे भांडूप पश्चिम विधानसभा. या ठिकाणी रमेश कोरगावकर ठाकरे गटाकडून उभे होते, तर अशोक पाटील शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिका ठिकाणी रमेश कोर कोरगावकर विजयी होताना दिसत आहे. पुढचा म मतदारसंघ आहे विक्रोळी विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी सुनील राऊत ठाकरे गटाकडून उभे होते, तर सुनरा सुवर्णा करांजे शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी सुनील राऊत विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ जोगेश्वरी पूर्व विधानसभा. या ठिकाणी अनंत नर ठाकरे गटाकडून उभे होते, तर मनीषा वायकर शिंदे गटाकडून. तर या ठिकाणी अनंत नर विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ दिंडो दिंडोशी विधानसभा. तर या ठिकाणी सुनील प्रभू ठाकरे गटाकडून उभे होते, तर संजय निरुपम शिंदे गटाकडून उभे होते. तर या ठिकाणी सुनील प्रभू विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे वांद्रे पूर्व विधानसभा. या ठिकाणी.
मतदारसंघ आहे कुडाळ विधानसभा. या ठिकाणी वैभव नाईक ठाकरे गटाकडून तर निलेश राणे हे शिंदे गटाकडून, तर या ठिकाणी वैभव नाईक विजयी होताना होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे राजापूर विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी राजन साळवी ठाकरे गटाकडून तर किरण सावंत शिंदे गटाकडून उभे होते, तर राजन साळवी हे विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे गुहागर विधानसभा. या ठिकाणी भास्कर जाधव ठाकरे गटाकडून तर राजेश बेंडट शिंदे गटाकडून, तर या ठिकाणी भास्कर जाधव विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे दापोली विधानसभा. या ठिकाणी संजय कदम ठाकरे गटाकडून तर योगेश कदम हे शिंदे गटाकडून उभे होते, तर संजय कदम विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे उमरगा विधानसभा. या ठिकाणी प्रवीण स्वामी ठाकरे गटाकडून तर ज्ञानराज चौगुले शिंदे गटाकडून, तर या ठिकाणी प्रवीण स्वामी निवडून येताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे भायखळा. या ठिकाणी मनोज जामसुतकर ठाकरे गटाकडून तर रामने जाधव शिंदे गटाकडून, तर या ठिकाणी मनोज जामसुतकर निवडून येताना दिसत आहे. पुढचा विधानसभा आहे शिवडी. शिवडीमध्ये अजय चौ चौधरी विरुद्ध बाळा नांदगावकर, तर या ठिकाणी मनसेचे, तर या ठिकाणी अजय चौधरी निवडून येताना दिसत आहे. दुसरा पुढचा मतदारसंघ आहे माहीम. माहीम माहीममध्ये तिरंगी लढत झाली होती, महेश सावंत विरुद्ध स्वतः सरवणकर वर्सेस अमित ठाकरे, तर या ठिकाणी महेश सावंत विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे महाडमध्ये स्नेहल जगताप वर्सेस भरत गोगावले, तर या ठिकाणी स्नेहल जगताप बहुसंख्य मतांनी निवडून येत होताना दिसत आहे. पुढचा मतदार नेवास. नेवासमध्ये शंकर गडाख वर्सेस विलासराव लंके शिंदे गटाकडून, तर या ठिकाणी नेवासामध्ये शंकरराव गडाख हे विजयी होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव. धाराशिवमध्ये kailash patil हंड्रेड पर्सेंट निव निवडून येताना दिसत, त्यांच्या विरोधात अजित वेगडे शिंदे गटाकडून कडून उभे होते, तर या ठिकाणी कैलास पाटील हे विजयी होताना दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मते किती आमदार ठाकरेंचे निवडून येतील आणि कोणाचं सरकार बसणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. Thank you.